फक्त 59 सेकंद. लेखक तन्वीर सिद्दिकी. तुम्ही ट्रॅफिक सिग्नलला उभं राहता का? हां, लाल दिवा हिरवा होण्याआधी जे डिस्प्लेला सेकंद काट्याचं काउंटडाऊन सुरू होतं ते बघता का? मी बघतो, मला लई मजा येते. तेवढाच काहीतरी आपला टाइमपास. तर अशीच एक सकाळची वेळ होती. चौकात आमची कंपनीची बस सिग्नलला लागली होती. 59 सेकंदांचा आमचा हाल्ट होता. सिग्नल लागल्या लागल्या सिग्नलला रस्त्याच्या बाजूला उभी असणारी चालती फिरती दुकानं जागी झाली आणि आमच्या गाड्यांसमोरून धावू लागली बघा. म्हणजे आपले फळं, फुगे, गजरा, खेळणी विकणारे हो, भिकारी भीक मागू लागले. या सगळ्यात ते दोघं होते. त्यात ती मोठी होती आणि तो लहाना. ती मोठी म्हणजे जास्त मोठी नाही हो, असेल 10-12 वर्षाची, आणि तो लहाना 7-8 वर्षांचा. बहीण भाऊ असावेत की काय. दोघे गजरा ऐकत होते. टोपली बहिणीकडं होती. तिचं काम खूप चपळतेने होत होतं, कारण त्या कामाची पुरती जबाबदारी तिच्याकडं होती. ती त्या 59 सेकंदांचा पूर्ण वापर करत प्रत्येक गाडी, रिक्षा, बस समोरून धावत होती. मध्येच थांबून विचारेल त्याला गजरा दाखवत होती, भाव सांगत होती, पैशाची घासाघीस करत होती. मध्येच एखादा गजरा देऊन पैसे टोपली टाकत होती. परत पुढच्या गाडीकडे पळत होती. त्या मानानं तिचा लहान भाऊ जरा काम कमीच होता. त्याच्या हातात तिनं सहज 2-3 गजरे दिले होते. तो आपला प्रत्येक गाडीसमोर जाई, ते हातातले 2-3 गजरे दाखवे, नजरेनेच हवं का नको विचारीन, परत पुढं जाई. मध्येच वळून वळून आपल्या बहिणीकडं पण पाही. वेळ सरकत होती. तिनं आत्तापर्यंत 3 गजरे विकले होते. अर्थात तोपर्यंत त्याचा एकही पण नाही. आमच्या बससमोर स्कूटी होती. त्यावर 2 तरुण मुली बसल्या होत्या. त्यात मागे बसणाऱ्या मुलीकडे तो मुलगा गेला. त्या मुलीला गजरा घेण्यात काही इंटरेस्ट दिसत नव्हता, कारण ती त्याला नकार देत होती. पण तो मुलगा पुढं आमच्या बसकडे येणार इतक्यात तिनं पुन्हा त्याला हाक मारली. ते 6 वर्षाचं पोर इजेचे वेगानं तिच्याकडे धावत गेलं. तिनं भाव विचारला, त्यानं बोटानं 10 सांगितले. मुकाबिका होता की काय कोण जाणे. ती ओशाळली. तिनं पटकन पर्समधून 10 रुपये काढून त्याला दिले आणि गजरा घेतला. सिग्नल सुटायला बघा आता 10 सेकंद बाकी होती.
त्या मुलाचा ते 10 रुपये पाहून आनंद गगनात मावेना. तो तोंडानं जमेल तितक्या जोरात ओरडून बहिणीला बोलावण्यासाठी आ ऊ करू लागला. बहिणीनं ते पाहिलं. त्याची बोनीन तो आनंद पाहून ती पण आनंदली. सिग्नल सुटणार होता हे तिच्या लक्षात होतं. ती त्याला खुणनं चल आता बाजूला हो, गाड्या जातील असं खुणवू लागली. माझ्यासारखी कितीतरी माणसं त्या मुलाकडे पाहत होती. माझ्यासाठी ती स्कूटीवाली आदरार्थी आणि तो लहान मुलगा हिरो होता. तेवढ्यात त्या मुलाच्या हातातली ती 10ची नोट पडली आणि सिग्नल सुटला. गाड्यांचे स्टार्टर लागले, ॲक्सिलरेटरचे आवाज वाढू लागले, हॉर्न वाजू लागले. पण त्या मुलाला त्याचं काय बी नाही. तो भर रस्त्यात ती उडणारी त्याची पहिली कमाई पकडायला जीवाच्या आकांताने धावू लागला. त्याची बहीण एव्हाना रस्त्याच्या कडेला बाजूला गेली होती. ती त्याला बोलवाया ओरडत होती. गाड्या हॉर्न वाजवत होत्या, पण तो मुलगा आपली उडणारी नोट पकडत होता. तेवढ्यात ती समोरची स्कूटीच्या मागे बसणारी मुलगी उतरली. धावत धावत त्या मुलाकडे गेली. पुढं बसलेल्या मुलीनं स्कूटर थांबवली, स्टँडला लावली, उतरली आणि आंबा बाकीच्या गाड्यांना थांबा थांबा असं खुणवू लागली. दुसरी मागे बसलेली मुलगी त्या मुलाकडे धावत गेली. तिनं चपळाईनं त्याची ती हवेत उडणारी नोट धरली आणि त्याच्या हातात दिली. Suddenly my heroes were changed. बघा, क्षणार्धात त्या दोन्ही मुली माझ्यासाठी हिरो झाल्या होत्या. पण त्यांचं दुर्दैव, त्या मुलानं त्या दोघींकडे पाहिलं बी नाही. तो नुसतीच दोन्ही हातांनी ती 10ची नोट निरखून बघत कडेला आपल्या बहिणीकडे चालू लागला. ती स्कूटरवाली मुलगी एक हात त्याच्या पाठीवर ठेवत दुसरा हात आमच्याकडे थांबा म्हणून दाखवत त्याला रस्त्याच्या कडेपर्यंत सोडून आली. त्या भावाची बहीण टोपली सांभाळत पुढे धावत आली. तिनं त्या भावाला एक टपली मारली. त्या स्कूटीवाल्या मुलीच्या पाया पडू लागली. तिला टोपलीतला अजून एक गजरा तिनं ऑफर केला. तिनं हसत नाही म्हणून खुणावलं. मागच्या आमच्या गाड्या खोळंबल्या होत्या याची जाणीव होती तिला. ती धावत धावत स्कूटीकडे येऊ लागली. तिची मैत्रीण स्कूटी स्टँडवरून काढू लागली. और उसके बाद जो हुआ ना भाई साहब, क्या बताएं. ती गजरेवाली मुलगी आता धावत रस्त्याच्या मध्यभागी आली होती. एक सेकंद स्तब्ध उभी राहिली. आता मात्र माणसं चुळबुळ करू लागली, ओरडू लागली, बाजूला हो, केली ना मदत सांगू लागली. तिने फक्त आपल्या भावाकडे हात दाखवत आणि तोच हात आम्हा गर्दीकडे वर्तुळाकार फिरवत, तुम्ही मला मदत केली, माझ्या भावाला वाचवलं या मूक अर्थानं दोन्ही हात जोडत कमरेपर्यंत वाकली आणि लगेच रस्त्याच्या बाजूला पळून गेली.
आता रस्ता खुला होता तरी गाड्या 2 सेकंद थांबल्याच. भानावर येत येत एक एक गाडी हळूहळू सुरू झाली आणि पुढं जाऊ लागली. त्या मुलीला खूप काही मिळालं त्या दिवशी. स्कूटीवालीनं तिला फ्लाइंग किस दिले. बाईकवाल्यांनी, इवन आमच्या बसवाल्यांनी पण तिच्या बाजूनं जाताना हॉर्न वाजवून तिचं कौतुक केलं, मान हलवली. आमच्यासारख्या कित्येक लोकांनी तिला हात दाखवला. ती आनंदानं सगळ्यांना हात दाखवत होती. यावेळी मात्र माझा हिरो बदलला नव्हता. माझे हिरो अजूनही त्या स्कूटरवाल्या मुलीच होत्या. ती गजरेवाली मुलगी नाही. कारण ज्यांना हिरो वळून पाहतात ना, ते लिजंड्स असतात. तिनं आम्हाला चांगुलपणात जिंकूच दिलं नाही. एक तो दिवस आणि एक हा आजचा. मला कोणी विचारलं ना की लिजंड बनायला किती कालावधी लागतो, तर मी इतकंच सांगेन, फक्त 59 सेकंद, less than a minute.